भीती ना फक्त ट्रॅफिकवाल्यांचीच आहे, म्हणजे जे टोचन वगैरे लावतात, गाड्या उचलून नेतात. आपला मागचा ब्लॉग जर तुम्ही बघितला असेल, कोणता वाला, जेव्हा मी हरेशला मोबाईल घ्यायला आलतो तेव्हाचा, मॉलच्या समोर म्हणजे आपला विजय सेलच्या समोर लावली होती तरी गाड्या उचलून नेल्या. म्हणजे मॉलवाल्यांनी पार्किंग तिथं अवेलेबल नाही ठेवली, मॉलमधल्या गाड्या बाहेर लावतात म्हणून. आणि आता इथं तर रोड आहे, इथं तर 15 मीटर पार्किंगच नाही. बघा इकडे नो पार्किंग झोन आहे. दहाव्या कसा हैराण करतो त्याला. आता लावायला घेतलंय, आपला हँडल कवर लावतोय, दाखवतो तुम्हाला या. आणि इकडे कसा टोचन लावतात ना, तीच भीती आहे, दुसरं काहीच नाही. हे बघा कसा बांधतात. आता Dzire आता नवीन आपल्या शोरूमला लॉन्च झालं, इथं बघू शकता. अजून हा न्यू कलर आहे. तिला गुलाबाचा गुच्छा पाहिजे होता, तो दिला मी. तू चटणी बनवणारस का ते सांग मला पहिला.
आज ना बनवते.
मग कधी?
उद्या.
हा आज एकादशी, आज कोणीच ना बनवलं.
मी खाली मग बरं.
तुम्ही खाली मच्छी, मजा आहे तुझी. आम्हाला भाजीच दिली. बघू शकता आता तुषार मारतोय मंत्र आगीवर, पाण्याचा मंत्र. असं काही समजू नका. त्या एक मजा मस्ती झाले, ते औषध आहे तोच ते काहीतरी करत होतं, म्हणजे वाफ देत होते आणि ते मेणबत्तीवर वाफ देत होते, मेणबत्ती जळाली म्हणून तो बघा आता पाण्याने आग विझवण्याचा प्रयत्न चालू आहे. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता जायचं आहे आपल्याला वाशीला, कशाला सांगतो पुढे मी. तर नवीन सुझुकीची जी Dzire आली तिचा काहीतरी लॉन्चिंग आहे, वाशी पांबेज गॅलरी येते, तो पण आपल्याला कवर करायचा आहे. आणि आपलं जी Dzire घेतले अभिनी, तिचा आपल्याला ॲक्सेसरीज वगैरे लावायचं आहे, म्हणजे तिथंच आफ्टर मार्केटसाठी. तर चला कोणताही उशीर न करता पहिला पैसे घेतो, आव्याच्या मम्मीला द्यायचे, तो मला गुगल पे करतोय. तर चला निघूया. होणार आहे तो टायमाचा आपल्याला तिथं जायचं आहे. दोन गाड्या आहेत, तर तिथं कलर दाखवीनच तुम्हाला कोणत्या कोणत्या कलर आहे. एक आतमध्ये आहे आणि एक शोरूमच्या बाहेर आहे. तर बघूया किती वेळ लागतो आपल्याला तिथून जर गाडी रिपेअर करून आपल्याला तिकडे यायचं, किंवा ती गाडी तिथं रिपेअर करायला देऊ आणि मग तिथून आपण इकडे येऊ आणि मग तुम्हाला दाखवतो कसं काय आहे ते. Dzireचं काय डोरमॅट वगैरे टाकायचं आहे, दाखवतो तुम्हाला. आणि यांना पैसेसुद्धा द्यायचं आहे, तर देतो मी. बघा वाट बघतात नुसत्या, चालले गावाला. हे का बस का देऊ अजून?
बस आले एवढंच.
मोजा किती?
चार.
बस ना. तर चला जाऊ. हव्या तिकडे गाडी काढतोय, कारण की गाडी सतीशची आहे, मग चालू आहे.
<laughs> चालले गाडीत धुतात तिथं मस्तपैकी. नवीन Dzire आणले, दिवाळीमध्येच आणले, पण त्या मॅट वगैरे टाकायचं, सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. बघू आता काय चेंजेस करतात, दाखवीन तुम्हाला. किंवा पामबीच रोडला कुठे जातात ते बघूया. चला, रेडी तर आहेत आम्ही सर्वजण. तर किती जण येतात? आम्ही तिघं जण आहे, अजून कोण येत असेल तर मग. गाडी धुतात मस्तपैकी. आज ब्लॉग बनवायची इच्छाच नव्हती म्हणून सकाळपासून चालू नव्हतं केलं. आता वाजले 4, तेव्हा ब्लॉग चालू केला. तर चला, कोणताही उशीर न करता डायरेक्ट निघू. हे आता निघालो आम्ही मस्त. सर्वांनी जे कुठेही निघताना पहिला सीट बेल्ट लावत जावा, हेल्मेट आणि सीट बेल्ट. चला आता निघू, डायरेक्ट जाऊ आपण वाशीला. मस्त पोहोचलो आता परफेक्ट car ॲसेसरीजमध्ये. बघू आता त्याला फ्लोरिंग वगैरे टाकायला सांगितले. फक्त आता टोचनवाले ना आले पाहिजे. मागे तिथं स्टोअर आहे ना आपला, तिकडे आहेत जुडिओ वगैरे आहे ना मागे, तिथं आहेत ते टोचन लावायला आले. तोपर्यंत मी गाडीतच बसलोय, त्यांना दोघांना पाठवले, तुम्ही जाऊन या. दाखवतो तुम्हाला आता काय काय काम करत आहे. फ्लोरिंग टाकायची आहे खाली आपली, आपल्या हँडल कवर टाकायचं आहे, चार्जर काहीतरी घ्यायचं आहे, अजून काय टाकायचं आहे ते दाखवेलच तुम्हाला. कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. नवीन असेल तर जाऊन चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. भीती ना फक्त ट्रॅफिकवाल्यांचीच आहे, म्हणजे जे टोचन वगैरे लावतात, गाड्या उचलून नेतात. आपला मागचा ब्लॉग जर तुम्ही बघितला असेल, कोणता वाला, जेव्हा मी हरेशला मोबाईल घ्यायला आलतो तेव्हाचा, मॉलच्या समोर म्हणजे आपला विजय सेलच्या समोर लावली होती तरी गाड्या उचलून नेल्या. म्हणजे मॉलवाल्यांनी पार्किंग तिथं अवेलेबल नाही ठेवली, मॉलमधल्या गाड्या बाहेर लावतात म्हणून. आणि आता इथं तर रोड आहे, इथं तर 15 मीटर पार्किंगच नाही. बघा इकडे नो पार्किंग झोन आहे, तरी पण गाडीमध्ये बसलोय. समजा गाडीमध्ये बसलोय, कॉलवर बोलते असं सांगला तर सोडला तर ठीक आहे, नाही तर मग फाईन लागणारच आहे आपल्याला. तर बघूया काय होतं काय न होतं, तुम्हाला बघायला भेटेलच. दहाव्या कसा हैराण करतो त्याला. आता लावायला घेतलंय सीट, म्हणजे सीट नाही सॉरी, आपला हँडल कवर लावतोय, दाखवतो तुम्हाला या. आणि इकडे कसा टोचन लावतात ना, तीच भीती आहे, दुसरं काहीच नाही. हे बघा कसा बांधतात, पटापट शिवून घेतील, म्हणजे आपला हँडल कवर लागेल. एक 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 पॉईंट शिवायला लागतं, तरी 15-20 मिनटं जास्त जातील, 15 मिनटं धावून जातील समजा पकडा. चार्जर घेतले मग बघा चार्जर,
उसका थोड़ा ना आएगा वो उसकी कहाँ। ये 500 रुपये का केबल है केवल।
बघा असा चार्जर आहे.
2 मिनट, 2 मिनट रुको, 2 मिनट।
आता किती स्टॉक आहे पाहिजे आता या तुम्ही, डिस्काउंट भेटेल हव्याच्या सांगण्यावरून ना. हव्या <laughs> हव्या देणार आहे डिस्काउंट, हव्याच्या ओळखीचा आहे, आमचा वेगळा आहे ओळखीचा, पण हव्याच्या ओळखीचा म्हणून मी तिथं आलोय.
स्क्रीन सुद्धा आहेत आपल्याला लावायचे असेल तर. स्टार्टिंग काय आहे स्क्रीन का स्टार्टिंग काय आहे?
स्क्रीन अपना अपनी गाड़ी के लिए 5,500।
स्टार्टिंग 5,000, 5,500 से.
5,500 से कैमरा, फ्रेम, फिटिंग सब करके।
डायमंड वाला कैसा है?
डायमंड वाला मत लगवाना, परेशान हो जाओगे, परेशान हो जाओगे, परेशान हो जाओगे। बाकी लगाने को कुछ नहीं, मेरे पास रखा हुआ है, मैं 9,500 रुपये में लगा के दे दूंगा।
डायमंड वाला नको लावू बोलतो. 9,500 रुपये. आणि सीटसाठी पाहिजे ना तुम्हाला ते मण्यांचे, ते सुद्धा आहेत.
और बाकी लगवाना अलग डायमंड।
बघू शकता मॅट आणले आहेत. आता कलर ब्लॅक आहे, आतमधला कलर आहे आणि वरतून कलर जो आहे तो ब्लॅक आहे. बघू आता टाकतील तेव्हा तुम्हाला दाखवतो मी. आता Dzire आता नवीन आपल्या शोरूमला लॉन्च झाले इथं, बघू शकता. अजून अनबॉक्स नाही झाली ती, चालू आहे आता त्यांची प्रोसेस. म्हणजे
The new Dzire in manual transmission. In AMT it will get 35.79 and in CNG 33.73 kilometers per kg.
बघू शकता नवीन लॉन्च झालेली आहे आणि 2 महिने वेटिंग आहे. काहीच बघू शकता आता दुसरी गाडी पडदा उचलणार आणि ही सुद्धा Dzire आहे. हा न्यू कलर आहे.
तर आता तुम्ही बघितलं दोन कलर, एक गॅलंट रेड आहे आणि मॅग्मा ग्रे, असं दोन कलर आता बघितलं. टोटल याच्यामध्ये 7 कलर अवेलेबल आहेत. तर असं मस्त कलर आहेत. जर कोणाला पाहिजे असेल तर व्हिजिट करा मारुती सुझुकी. या कारची स्टार्टिंग प्राइस आहे 6,79,000 ते 10,14,000 पर्यंत.
मस्तपैकी गाडीचे पूर्ण झालेली आहे. Dzire आले नवीनवाली ती. आणि आता मॅडम सोबत बसलोय आम्ही. नवीन गाडी आता बुक करतोय आम्ही लगेच. <laughs> अभि आहे, अविनाश आहे सोबत. तर बघूया अजून किती वेळ लागतो. आणि तिकडे लॉन्चिंग चालूच आहे अजून. पूर्ण डिटेल्स तुम्हाला समजतील. बघितले असेल यूट्यूबला खूप सारे गोष्टी आहेत. मस्त निघालो आम्ही, गाड्या वगैरे बघितल्या आणि मस्त आता बुकिंग पण टाकली आम्ही एक. पण आता कोणती गाडी आहे ती सांगत ना तुम्हाला. आता जाऊ आपली गाडी रेडी झाली का नाही बघायला, कारण की खूप उशीर झाला कधीपासून.
मिनी टाकले, मिनी मिनी टाकले, मिनी.
तर आवीने टाकली गाडी, कोणती आहे ती सांगत नाही आम्ही, जाऊन द्या आता समजून जाऊ तुम्ही. आणि इकडेच आपल्या गाड्या उचलतात आणि पुढं पण. तर बघूया आता गाडी रेडी झाली का नाही. खूप उशीर झाला, तर जाऊ आता डायरेक्ट गाडीजवळच भेटतो. पोचलोय शॉपवर, आता गाडी रेडी तर झालंय. अजून त्यांचा आता बिलिंग बाकी आहे, बघू शकता बिलिंगवर झंझट मारी चालू आहे.
400 रुपये का, ये 500 रुपये का।
मालक काहीच बोलत नाही, मालक गप आहे, भांडतो आम्ही फक्त. मालकला काय नाही पडले, किती पण पैसे जाऊ दे का हा अवी? मग अरे तसाच आहे, मग तू बोल ना भाई, घे ना 3400 रुपये घे, 3500 घे. मग सांग आता, त्यांनी 3500 बोललं, तू 3400 घे असं बोल ना त्याला जरा. जाम कटकट चालू आहे हवेचे. शोरूम मध्ये पण असंच करत होता, पण मी शूट नाही केला. तो बघा, तो बघा.
तो हमें घर से निकलवा दोगे मतलब कहने का, दुकान तो छोड़ो छोड़ो आप नहीं देंगे,
कर दो ना, 2000.
घर से निकलवा देगा अगला हमें।
जान तो चलो, हमारे इसमें मत कुछ कमाओ, दूसरे कस्टमर से कमाओ.
500 रुपए का है वो,
वो 300 वाला मेरे को दिए थे, वो
ले लो
काय आहे बघा, काय चालू आहे यांचं त्यांनाच माहिती. डेंजर एकदम. आता गाडी रेडी झालेली आहे, त्या बाजूला उभी आहे बघा समोर. नाही आता रोड आपल्याला क्रॉस करून जावं लागेल. त्याला गाड्या सांभाळून बघा, किती गाड्या आल्यात.
हाँ सिग्नल
सिग्नल लागला का क्रॉस करू आपण.
उसका करियर कौन सा अच्छा लगा?
मस्त गाडी वगैरे झालेली आहे रेडी. अजून काही विचारतो त्याला. आणि पुमाच्या समोरच खाली आहे परफेक्ट कार ॲसेसरी, तिथून घेतले आपण हे. तर बघूया अजून गाडी पुसतोय मग. आणि मग अशी गाडी लॉन्चिंगला गेलो होतो ना आपण, मस्त गाडी होती. जर कोणाला पाहिजे तर बुक करा. कमर्शियलला नाही, फक्त प्रायव्हेट यूज करू शकता आपण. तर चला आता मस्त आबीला वगैरे बसवतो गाडीमध्ये आणि निघू आपण इथून घरी आता जायला. आणि आता सिग्नल खूप लागणार आपल्याला. पोचलो मस्तपैकी घरी. आणि मगाशी गेलो होतो, जी लॉन्चिंग होती डिझायरची, ती फक्त त्या शोरूमसाठी होती. प्रत्येक शोरूमसाठी वेगवेगळी लॉन्चिंग झालेली आहे. आणि तिथे फक्त 2 कलर होते अवेलेबल सध्या तरी. बुकिंग चालू आहे. कमर्शियल व्हेकल नाही आहे, नॉर्मल आपली इंडिव्हिज्युअल व्हेकल म्हणजे आपली प्रायव्हेट गाडी समजून जा तुम्ही. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही बुकिंग चालू आहे तर बुकिंग करू शकता मस्तपैकी. चला आपण घरी पोहोचले मस्तपैकी आणि आता जाऊ फ्रेश वगैरे होऊ. खूप टाईम झाला, दुपारपासून गेलेलो, 4 वाजल्यापासून. आणि आता आपल्याला अजून काम आहे ते करून घेतो पटापट आणि मग तुम्हाला थोड्या वेळाने पुन्हा भेटतो. मस्त काम वगैरे झालेलं आहे. आणि नानीला काल गुलाबाचा गुच्छ पाहिजे, तिला आज देतो मी, आज आणलं मी. चला चला, तिला काल नाही द्यायला भेटलं आपल्याला वाढदिवसाला, आता बघूया चला. आणि जी आपली गाडी ॲक्सेसरीज वगैरे लावून घेतले ते पण मस्त आहे. जर तुम्हाला वाटलं तरच जा. आणि तिथं खूप सारे दुकान आहेत, जर तुमच्या कोणाचा ओळखीचा असेल तरच तुम्ही घेऊ शकता तिथून. तर आता आव्याच्या ओळखीचा होता, माझ्या ओळखीचा दुसरा होता, पण तो आव्याच्या ओळखीने गेलेला, त्याच्यामुळे आपण काय बोललो नाही. त्यांना पटेल ती त्याने ॲक्सेसरीज घेतली, लावली. आता चाललो आहे नानीच्याकडे आणि नानीला देतो मस्तपैकी गुलाबाची फुले. लो एक घराजवळ. आणि बनी बघा मस्तपैकी मांदेली घेतले बुजून.
काय चटणी बनवायला का? हां चटणी
असं
मग काय सुकी खायला आपल्या राखाडीवर म्हणजे चुलीमध्ये एक ती, आणि माझ्या इथं पिंपल झाला होता, तो फुटला म्हणून तो रक्त दिसत असेल तुम्हाला चेहऱ्यावर, त्याच्याबद्दल काय टेन्शन घेऊ नका. आता नानीजवळ आले, नानीने कसली भाजी करायला घेतली बघूया.
कसलीच ना अजून.
तर नानी तुला आज माझ्याकडून गिफ्ट
कसले
घे, तुला गुलाबाचे फुल पाहिजे होतं ना.
थांब ना अजून, तो बघा अवतार कसा माझा.
तर अवताराशी काही लेनदेन नव्हतं मला, जे माझ्याकडून तुला गुलाब पाहिजे होतं, गुलाबाचा गुच्छा पाहिजे, डोक्यान कोसाला कोसात होते, कसं कोसत होतं तसं.
खुश thank you. खुश ना.
तुला काय करायचं आहे, दिलं जशी मतलब ना तुला, तुझी इच्छा पूर्ण झाली का नाही? कालच्या ब्लॉगमध्ये आपण जे बोललो ते आज मी पुरा करून दिलं.
का बोला जरा म्हणा.
तू बोललो होती ना गुलाबाचा गुच्छा तरी आणत होता, मग आता तो मोठा ना आणला, मोठा ना तू छोटा दिला, माझ्यापर्यंत दिला, बरोबर ना?
हा मग तो गुच्छा रंगला येऊ नव्हता. Thank you.
हा
Welcome पण म्हणून.
<laughs> Welcome का बोलू मी, गिफ्ट होता तुझा तो शॉर्टकटमध्ये.
हो गिफ्ट
टाक आता डोक्यान तुला टाकायचं तर.
घालता नाही कोण घालीन मी रोज.
हा घाल.
कोणाला काय घेऊन आले?
तिला गुलाबाचा गुच्छा पाहिजे होता, तो दिला मी. तू चटणी बनवणारस का ते सांग मला पहिला.
हा हा तुला बनवते उद्या.
मग कधी? हा राजा आज एकादशी, आज कोणीच ना बनवलं.
मी खाली मग बरं.
तुम्ही खाली मच्छी, मजा आहे तुझी. आम्हाला भाजीच दिली. मी तरी हिला नानीला बोललो उद्या पार्टी भेटेल, तर नंतर घरी गेल्यावर समजला की एकादशी आहे आज.
मग
मग नानी हा रोज एकादशी रोजची नाही आहे ना, म्हणून तर भाजी खायला लागली ना आज मला.
रोजची नाही कार्तिक काय
आज तुझ्याकडून पार्टी भेटणार होती बड्डेची.
तू बंद कर ना, बंद कर.
बघ नुसतं नानी बघली बंद कर, म्हणजे कंटाळा येतो माझ्या ब्लॉगमध्ये यायचा.
कंटाळा ना
तुझी बड्डे आहे का पार्टी आली आहे का?
बस ना आता बस.
ती जेवायला देणार होती मला माझ्या बड्डेचं. मी नव्हता बनवला माझा बड्डे.
हो.
माझा बड्डे माझ्या मित्राने माझ्या घरच्याही गेलता.
मित्रांना होता ना.
मित्र कोणला मी पार्टी दिलेली नाही. माझा बड्डे एकदम सिम्पली गेलता आणि नानीचा त्याच्यापेक्षा सिम्पल झाला, माझ्यापेक्षा एकदम सिम्पल नानीचा बड्डे झाला आहे. माझ्या तरी 4 केक आणलेले माझ्या बड्डेच्या दिवसाला, नानीला एकच केक आणला. नानीची इच्छाच नव्हती बड्डे करायची म्हणून नानीला एकच केक आणलेला. काहीच मस्तपैकी जेवण करून झाले, आता जातो 2-3 राऊंड मारतो चालायला. मगासपासून काय शूट नाही केला तरी ब्लॉग जेवढा आपल्याला पाहिजे तेवढा झालेला आहे, मोजकाच आहे एकदम. तर चला पटापट राऊंड मारून घेतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. डेंजर एकदम. कालो जादू वगैरे काय नाही, तर काहीतरी त्याने हाणले, तो जालायचा प्रयत्न करतो तो जालतच नाही. अख्खी मेणबत्ती संपवली ही गोष्ट करण्यासाठी, अजून काय झाली नाही ती.
म्हणून करीत असेल तर भलताच दुसरा काहीतरी येते. बघू शकता आता तुषार मारतोय मंत्र आगीवर, पाण्याचा मंत्र. असं काही समजू नका. आता एक मजा मस्ती झाले. ते औषध आहे तोच ते काहीतरी करत होतं, म्हणजे वाफ देत होते आणि ते मेणबत्तीवर वाफ देतो, मेणबत्ती जळाली म्हणून तो बघा आता पाण्याने आग विझवण्याचा प्रयत्न चालू आहे. खाली तर बघ चिमट्याने पकडले बघा, मेणबत्ती संपवली रे पूर्ण. असं काय तर नवीन काहीतरी करायचं. आता विझवती मेन तसंच राहील. होत ना बालदी अख्खी, थोडा थोडा लागतात. बघ हा मंत्र मारायला लागले का? <laughs> अरे टाक ना मुठ्ठी भरून, टाइमपास चालले नुसता. मांडीला मेन तुझे तो. मी आता गाडीवर काय खरेदी गेले बघा, गाडीला धूल बघा किती आहे बघा. तुषार मला उद्या धू म्हणजे गाडीला <laughs> डेंजर आहे ना. आताच गेला आतमध्ये आणि नानी चालत होती मस्तपैकी. तर नानी दमून आले मस्तपैकी 5-6 दिवसाचा प्रवास करून आणि मस्त सर्व देव करून आलेत, उज्जैन वगैरे ते सर्व. बघ नानी बोलते गप्प बस ना. तर मी सांगते नानीची खासियत. आता दमले, आता आराम करेल 2 दिवस न मग ते आपल्या ब्लॉगमध्ये दिसणार आहे, तर तुम्हाला दाखवेलच मी. हेच मस्तपैकी मजा मस्ती करून झाले तुषारच्या सोबत. आणि जे काय काले जादू वगैरे काय नव्हतं, फक्त मजा मस्ती करत होतं. त्याला औषध तो तयार करत होता, काहीतरी आणलेला तो. तर चला आता जाऊ आपण घरी. तर काहीच आता पोचलोय घराच्या खाली. आता जातो वरती, पहिला लॉक वगैरे लावून घेतो. गेट तर लावून ठेवलं आहे तसं मी मगाशी जाताना, आता लॉक वगैरे लावतो आणि नंतर मग आपण ब्लॉग एंड करू. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.